नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब शहरात वाहतूक गर्दी यासंदर्भात आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. शहरात छत्रपती शिवाजी चौक ते बसस्टँड दरम्यान वाहतुकीचा प्रचंड ताण निर्माण झाला आहे. कळंब शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बसस्टँड या मुख्य मार्गावर आज दिवसभर वाहतुकीचा प्रचंड ताण निर्माण झाला होता. सकाळपासून सायंकाळपर्यंत वाहनांची मोठी गर्दी झाल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. वाहतुकीचे नियमन करण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले असले तरी अरुंद रस्ता, चुकीचे पार्किंग आणि चौकातील गर्दी यामुळे वाहतूक सुरळीत होण्यास वेळ लागला. नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की छत्रपती शिवाजी चौक ते बसस्टँड या मार्गाचे रुंदीकरण तसेच पार्किंग व्यवस्थेवर नियंत्रण ठेवावे, अन्यथा दररोजचा ट्रॅफिक जाम नागरिकांसाठी डोकेदुखी ठरेल.
अरे कैसी ट्रैफिक जाम हो गई. किती वेळ झाला? किती वेळ झाला ट्रॅफिक मध्ये? अर्धा तास. अर्धा तास.
लय जाम आहे.
ट्रॅफिक आहे बरं का?
लय जाम आहे. किती वेळ झाला तू?
लय जाम आहे.
किती वेळ झाला?
एक तास झाला ट्रॅफिक मध्ये थांबलोय.
ओके, धन्यवाद. किती वेळ झाला? किती वेळ झाला ट्रॅफिकमध्ये तुम्ही?
पंधरा वीस मिनिटं झाले.
किती वेळ झालं ट्रॅफिकमध्ये?
अर्धा घंटा झाला.
अर्धा घंटा झाला.